नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला लसणाची चटणी तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी मिरच्या घेतल्या आहेत. या मिरच्या तिखट नाहीत. आता आपल्याला या मिरच्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, पटकन निघतात अशी मिरची तोडायची आहे आणि यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व मिरच्यातील बिया काढून घेतल्या आहेत हे पहा, आणि काही खराब मिरच्या होत्या तेही बाजूला काढून घेतल्या आहेत. मिरच्याच्या बिया काढल्यामुळे चटणी तिखट होणार नाही. आणि इथे मी लसूणही सोलून घेतला आहे. लसूण सोलताना असा थोडा थोडा त्याला पाला ठेवला आहे. हे पहा, आणि ही चटणी तयार करताना गावरान लसूणच घ्यायचा आहे. हे पहा, असा लाल पाला असतो ना, तो गावरान लसूण असतो, त्यामुळे आपल्या चटणीला स्वाद छान येईल. आता आपण चटणी बनवायला घेऊया. चटणीला लागणारे साहित्य आहे ना, ते साहित्य मी सर्व भाजून घेणार आहे. त्यासाठी इथे मी पॅन ही गरम करून घेतला आहे. आता सर्वात प्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊया. एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि शेंगदाणे एकदम खरपूस असे भाजून घेऊया. इथे आपले शेंगदाण्याला डाग पडू लागले आहेत. शेंगदाणे भाजण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी सर्वात प्रथम शेंगदाणे घेतले आहेत. आता आपण यामध्ये खोबरे घालून घेऊया. इथे मी सुके खोबरे घेतले आहे, एक वाटी हे यामध्ये घालून घेऊया. आपल्याला सर्व जिन्नस भाजूनच घ्यायचे आहेत, म्हणजे आपली चटणी जास्त दिवस टिकेल. इथे आपले खोबरे ही लालसर होऊ लागले आहे हे पहा. आता आपल्याला यामध्ये लसूण घालून घ्यायचा आहे. अर्धी वाटी लसूण घेतला आहे, तो यामध्ये घालून घेते आणि एक मिनिट हा लसूणही छान भाजून घेऊया, म्हणजे लसणातील कच्चा वास निघून जाईल. एक मिनिट झाले आहे आणि लसूणही भाजला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडेसे जिरे आणि थोडेसे धने घालून घ्यायचे आहेत.
आणि हेही फ्राय करून घेऊया. हे लगेचच करपतात, त्यामुळे शेवटीच घालायचे आहेत. धन्याऐवजी तुम्ही इथे धनेपूडही वापरू शकता. पहा, जिरे धनेही छान भाजले आहेत. आता यामध्ये मी तीळ घालून घेते. एक छोटी वाटी तीळ घेतले आहेत. तिळामुळे आपली चटणी खमंग होते. लगेचच यामध्ये आपल्याला या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि मिरच्याही 1 मिनिट छान फ्राय करून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, त्यामुळे मिरच्याही लगेचच बारीक होतात गरम करून घेतल्यामुळे. आता मी 1 मिनिट छान भाजून घेते मिरच्या आणि तीळ. सर्व जिन्नस भाजून घेतल्यामुळे त्यातील ओलसरपणा कमी होतो आणि चटणी जास्त दिवस टिकते. इथे तुम्हाला आवाज येऊ लागला असेल, आपले तीळ तडतड करू लागले आहेत आणि मिरच्याही असे छान गरम झाले आहेत, त्याला डाग पडू लागले आहेत. आता हे पहा, मस्त भाजले आहे सर्व जिन्नस. मी गॅस बंद करून घेते आणि हे सर्व जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता मी हे थंड होण्यासाठी ठेवून देते. इथे आपले सर्व जिन्नस छान थंड झाले आहेत आणि ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूनही घेतले आहेत. आता आपण यामध्ये लाल मिरची पावडर घालून घेऊया. 1 चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे, याने कलर छान येईल चटणीला आणि चवीपुरते मीठ. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मिरच्यामधील बिया आपण काढून घेतल्या होत्या, त्यामुळे चटणी अजिबात तिखट होणार नाही. हे पहा, इथे मी ही चटणी मिक्सरला बारीक करून घेतली आहे आणि एकदम खमंग असा सुगंध सुटला आहे, कारण आपण यामध्ये तीळ घातले होते. तीळ घातल्यामुळे ही चटणी एकदम खमंग तयार होते आणि कलरही खूप छान आला आहे या चटणीला. इथे तुम्ही तिळाऐवजी काळे कारळेही वापरू शकता. आता ही चटणी मी काढून घेते. ही चटणी तयार करताना लागणारी भांडी आहेत ना, ती सर्व कोरडी करून घ्यायची आहेत, म्हणजे ही चटणी जास्त दिवस टिकते. पहा मस्त. इथे मिरच्याऐवजी लाल मिरची पावडर ही वापरू शकता. हे पहा, मस्त ही चटणी तयार झाली आहे आणि तीळ, शेंगदाणे, खोबरे याला तेलही खूप छान सुटले आहे. हे पहा, आता लगेचच असे ओलसर लागते. तुम्ही ही चटणी जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता किंवा लहान मुलांना चपातीला स्प्रेड करून त्याचा रोल तयार करून देऊ शकता. खूप आवडीने खातील हा रोल, कारण या चटणीमध्ये आपण शेंगदाणे आणि तिळाचा वापर केला आहे, त्यामुळे ही चटणी एकदम खमंग झाली आहे. आणि इथे मी कमी तिखटाच्या मिरच्या वापरल्या आहेत, त्यामुळे ही चटणी अजिबात तिखट ही झाली नाही. तर तुम्हीही या उन्हाळ्यात ही लसणाची चटणी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.